मी सभापती अशोक आधार पाटील अतिशय जबाबदारीने आणि विचारपूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. सालाबादाप्रमाणे त्याप्रमाणे आपले भद्रा मारुती असतील, जसं पायी दिंडी काढून अतिशय आनंदाने नाचत उत्साहामध्ये दरवर्षाला जात असतात, त्याचप्रमाणे आम्हीही श्रावण महिन्यात जेवढे शनिवार असतात ते भद्रा मारुतीला जात असतो. या काळामध्ये आज शेतकऱ्यांपुढे जे दुष्काळाचं सावट होतं आणि डोळ्यापुढे असणारं संकट हे आपण सगळे शेतकरी अनुभवत होतो. प्रत्येक शनिवारी आम्ही जात होतो आणि भगवंताला फक्त पाऊस पडला पाहिजे आणि अमळनेर शहरामध्ये शेतकऱ्यांवरचा दुष्काळ हे संकट हे टळलं पाहिजे म्हणून आम्ही नेहमी प्रार्थना करायचो. आणि शेवटच्या शनिवार असताना आम्ही औरंगाबादहून भद्रा मारुतीहून येताना कन्नड घाटाजवळ, तिथून आपली जळगाव जिल्ह्याची हद्द सुरू होते, त्या ठिकाणी पावसाचं आगमन झालं. अमळनेर तालुक्यामधून आम्ही खात्री घेतली, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला. आमच्या लोणचे चारणचे सरपंच विवेक पाटील यांनाही शेवटचा फोन केला आणि त्यांना विचारलं, पाऊस जोरात झाला आणि शेतकऱ्यावरचं संकट काहीसं का असेना, त्याला एक धीर भेटला, एक आधार भेटला आणि येणारं संकट हे आज दूर झालं. याच्यापेक्षा शेतकऱ्याच्या जीवनामध्ये दुसरा आनंद कोणता राहूच शकत नाही. आणि तो जर आनंद आपण एक उत्साह आपण एक नाचून जर साजरा केला तर याच्यात गैर काय? हे कोणतं वेगळं ठिकाण नव्हतं की ज्याच्यामुळे आम्हाला काहीतरी एक वेगळं फील होईल, की आपण कुठेतरी चुकीचे वागल्याची भावना आपल्या मनामध्ये येईल, असा कुठला विषय नव्हता. ज्याप्रमाणे एक दिसणारं संकट, आज शेतकरी समाधानी तर आपण समाधानी. शेवटी मार्केट ही शेतकऱ्याच्या जीवावर चालणारी आहे. आणि जर शेतकऱ्याच्या घरापर्यंत जर समजा दाणा आला नाही, तर कमीत कमी शेतकऱ्याच्या जीवनाची काय व्यथा होणार आहे, बाजार समितीची काय अवस्था होणार आहे, हे सगळं आपण शेतकऱ्याचा पोरगा म्हणून अनुभवलेलं आहे. आणि निश्चितच आज खेड्यापाड्यांमध्ये असतील, काय असतील, ते धोंड्या धोंड्या आपण पाणी मागतो. पाऊस आला तर त्या दिवशी आनंदाने प्रत्येक गावामध्ये ही संस्कृती आपली. आणि शेतकऱ्याचा आनंद साजरा करायचा अधिकार जर शेतकऱ्याला नसेल, शेतकऱ्याचा आपल्या या बाजार समितीला नसेल, तर मला वाटतं ही गोष्ट आपले स्थानिक असतील, मी कोणाला वाईट म्हणू इच्छित नाही, परंतु त्यांची मला बुद्धीची कीव वाटते की असा कोणता प्रसंग कोणता अनर्थ आमच्याकडनं घडला की याच्यावर तुम्ही टीका करतात? अशा खालच्या स्तराला जाऊन जर तुम्ही राजकारण करत असाल, निश्चितच ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. आणि जे लोक हा मुद्दा लावून धरतायत त्यांचं समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये काय स्थान आहे स्वतःचं, हे त्यांनी तपासून घ्यावं आणि मग दुसऱ्यावर बोलताना विचारपूर्वक बोलावं. निश्चितच हे सगळ्यांना सांगतो की ज्यांचा दारूची व्यवसाय, मी आयुष्यात कधी दारूला शिवलो नाहीये, कोणतं मला साधं सुपारीचा शोक नाही आहे आणि फक्त एक शेतकऱ्याचा आनंद म्हणून आपण आनंद साजरा केला. ज्यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत, तरुण पोरांना पार्ट्या देऊन बर्बाद करणारी मंडळी आहे, स्वतःचे कमीत कमी बिअर बार असतील आणि स्वतः मुलांना व्यसनाकडे घेऊन जाणारा यांचा स्वभाव असेल, अशा माणसांनी आमच्यावर कितपत बोलावं ही एक पाहण्यासारखी गोष्ट आहे. जर कमीत कमी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, चुकलं असतं तर निश्चित दिलगिरी व्यक्त केली असती, पण कमीत कमी एक शेतकऱ्याचा आनंद साजरा करणं हा शेतकऱ्याला अधिकार आहे आणि एक शेतकरी म्हणून मी साजरा केला. एकच दुसरं कुठलं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.